की आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत. मग मुलांचे थर वाढायला लागले यार. मुलं 10 थर लावायचा विचार करतात ना, आम्ही का 6 वरती थांबायचं? अरे आम्ही पण इतरांपेक्षा काहीतरी वेगळे आहोत. आम्हाला जर ते तुम्ही 10 लावता तर आम्ही 7 पर्यंत पोहोचणारच. हे आपल्या डोक्यामध्ये असलंच पाहिजे. आणि नुसतं पोहोचणार नाही तर आपण जिद्द ठरवली तर आपण ठरवलं ना 6 थर लावायचे तेव्हाच आपण 6 लावलो. इथे ठरलं पाहिजे आणि इथे ठरलं की इथून इथून कनेक्शन होतं आणि रिझल्ट येतो. पण ते एकीच्या मनामध्ये नाही ठरलं पाहिजे, प्रत्येकीच्या मनात ठरलं पाहिजे. Because Dahihandi हा सांघिक खेळ आहे, सांघिक उत्सव आहे. सगळ्यात जास्त जर क्वांटिटी कशात असेल तर फक्त आणि फक्त आपल्या दहीहंडीत आहे.
govinda आला रे आला. आज मी गोविंदाच्या सरावाला आलो आहे आणि हा खास गोविंदा पथक आहे. आणि हा गोविंदा पथक आहे पुरुषांचा नव्हे तर महिलांचा गोविंदा पथक आहे. पार्ले स्पोर्ट्स क्लब महिला मंडळ vile parle इथला. आणि त्यांच्या ज्या प्रशिक्षक आहेत गीता ताई, ज्या प्रो गोविंदामध्ये पण आहेत, त्यांचं प्रो गोविंदामध्ये महत्त्वाचं काम आहे. तसेच ते दहीहंडी जे समन्वय मंडळ आहे त्या मंडळावर जे पदाधिकारी आहेत, असे महिलांचा govinda जे यावेळी त्यांचं लक्ष आहे 7 थर, दरवर्षी 6 थर लावतात पण यावेळी त्यांचं लक्ष आहे 7 थर, असा महिलांचा गोविंदा पथक त्यांचा सराव पाहायला आलो आहे. तुम्ही पण हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा. बघा हा पाऊस पडतोय, पावसात चिखल आहे, तरी ह्या चिखलातही ते रोज येतात, सराव करतात, जिद्दीने सराव करतात. असा हा जिद्दीचा महिलांचा पार्लेवाल्यांचा गोविंदा मंडळाचा सराव पाहणार आहेत. govinda आला रे आला. बघा पाऊस चालू आहे तरी सराव चालू आहे. सराव काय थांबणार नाही.
परफेक्ट अंतर स्प्रेड होणार. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35.
आवाज नाही आला पाहिजे हा. ओके? डोळे ताट करा, अजिबात हललं नाही तुमचा लहान मुलगी चढली आहे, काउंटिंग मध्ये राहा. व्हेरी गुड रिती, व्हेरी गुड. चला काम. आता डोळे अजिबात हलले नाही पाहिजे तिघींचे, अजिबात नाही. मला अजिबात तुझा मधला डोळा हलला नाही पाहिजे. टॉपर, सेकंड टॉपर तुझा पण सगळा समोर बघत उतरणार, अंदाजावरती उतर तू. व्हेरी गुड वैष्णवी, अजिबात हलू नको, अजिबात नाही हलायचा. सिमरन तू पण नाही, अंदाजावरती उतरा. कडक हो, कडक हो.
बोल बजरंग बली की जय, जागे वाले की
साईनाथ महाराज की जय, महालक्ष्मी माते की जय, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा की जय, पार्ले स्पोर्ट्स क्लबचा बोल बजरंग बली की जय, जागे वाले की जय. मैदानामध्ये आपण स्वतः पोचावं लागतं, तेव्हा हे मैदान आपल्याला यशस्वी भव बोलतं आणि हे मैदान आपल्याला तथास्तु बोलतं. त्यामुळे एक ही माती आणि आमची दहीहंडी, आमचे खेळाडू, आमचं एक वेगळं नातं आहे. पार्ले स्पोर्ट्स क्लबने 2023ला 7 थरांचा यशस्वी प्रयत्न केला, थोड्यासाठी सातवी उभी राहायला आणि आमचा थर कोसळला. त्याला अनेक कारण आहे, लागला पण असता, परंतु जिथे आपण लावण्याचा प्रयत्न करतो तिथे माती असते, त्यांचे डीजे असतात, त्यांच्या आवाजाने छोट्या मुली पडतात, अशा सगळ्या गोष्टी आहे. परंतु शेवटी नाही लागला, हेच आम्ही घेऊन 2025ला एक ध्येय धरलंय की 2025 25 आकडा 7 असतो, तसा आमचे पार्ले स्पोर्ट्स क्लबचे 7 तर लागलेच पाहिजे. नाहीच प्रयत्न आम्ही 2023 ते 2024 केलेला आहे. आता मुलींना मी तेच सांगितलेलं आहे की प्रयत्न म्हणजे काय असतं, प्रयत्न केल्यानंतर यश कधी मिळणार तर मेहनतीने. आता बस झालं, आता थांबायचं नाहीये, रडायचं नाही, फक्त लढायचंय. आता थरावरती चढायचंय, एकमेकींना साथ द्यायचे, एकमेकींना सिक्युअर करून आपल्याला 7 थर लावायचे. मला असं वाटतं ना की 7 थर पार्ले स्पोर्ट्स क्लबचेच लागले पाहिजेत आणि आम्हीच लावू असं पण मला वाटतं. परंतु सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहे मुलींच्या मंडळात. परंतु एक इतके वर्ष आपलं मंडळ आहे, इतक्या सगळ्या जुन्या जुन्या मुली आहे. मला खूप सांगायला, ही मुलगी शाळेत आहे ना, ही आता लहान मुलगी आहे, लहान मुलींना चढवायला नाही पण आम्ही त्यांना प्रॅक्टिस देतो. त्याच्यानंतर ही मुलगी शाळे पूर्ण करणार, ही कॉलेजला जाणार, काही वर्षांनी हिचं लग्न होणार, ह्या शाळेतल्या मुलींची लग्न होणार, नंतर कॉलेज करणार. लग्न झाल्यानंतर देखील त्यांनी पार्ले स्पोर्ट्स क्लबमध्ये आलं पाहिजे, असं हे आमचं एक कुटुंब आहे. माझ्याकडे 15, 20, 20 वर्ष शाळेपासून ते लग्नानंतर आई झाल्या तरी सुद्धा पार्ले स्पोर्ट्स क्लब हे सांगायला खूप प्राऊड वाटतं. आणि या शाळेमध्ये सिस्टम असली पाहिजे, प्रॅक्टिसला येण्याची सिस्टम, प्रॅक्टिस जाण्याची सिस्टम. तुम्ही प्रॅक्टिसला येताना तिथे पाया पडूनच आलं पाहिजे. हजेरी का की आमच्या पार्ले स्पोर्ट्स क्लब एकमेव असं मंडळ आहे जे आम्हाला दहीहंडीच्या दिवशी जो काही आम्हाला बक्षीस स्वरूपामध्ये मानधन मिळतं ते आम्ही पूर्ण मानधन मुलींमध्ये वाटतो. थोडेसे पैसे त्यातले एक 10 ते 15% पैसे ठेवतो, कारण वर्षभर कबड्डीची टीम असते, त्याच्यात थोडेफार आम्हाला खर्च येतात म्हणून. परंतु आम्ही आमच्या या सर्व मुलींच्या समोर सांगायला मला प्राऊड वाटेल की जे काही फुल ना फुलाची पाकळी येते ते. मग त्याच्यामध्ये कसं असतं की आता मुली तशी गुरुपौर्णिमेपासून प्रॅक्टिस चालू होते, पण आम्ही आता 2 महिन्या 2.5 महिन्यापासून प्रॅक्टिस घेतो. मग 2.5 महिन्यापासून मुलगी येते, म्हणजे ती पण काहीतरी खूप हे करते आणि मग काही मुली एंडिंगला येतात. परंतु काही जणांचे ना माहिती आहे की मी 10 वर्ष दहीहंडीला आहे, मला माहिती आहे कसं चढायचं, पण नवीन मुली स्टार्टिंगला येतात. मग आम्ही काय करतो, थोडं मुलींमध्ये शिस्त यायला पाहिजे ना, म्हणून पट चालू केलाय. म्हणजे या मुलीने 30 दिवस भरले, तिने 14च दिवस भरले. मग तेव्हा जेव्हा हजेरी पट आम्ही वाचून दाखवतो ना, तर त्यांना पण कळतं की मी कुठेतरी कमी पडली. मग त्यांना हे पैशासाठी दाखवायचं नसतं, तर तू 14 दिवसाच्या इथे हिने 45 दिवस दिलेत ना, तर तू पण 45 ते 15 14चे इथे 30 दिवस दिले असते ना, तर अजून थर चांगले लागले असते. हे पण त्याच्यातून त्यांना शिकता येतं. हजेरी लावली जाते. आम्ही आमच्या इथे जवळजवळ 30-40 क्रेट पाण्याचे उतरवतो, ब्रिस्लरीचे, सॉफ्ट ड्रिंकचे पण उतरवतो. आमच्या इथे रोज सायंकाळी म्हणजे रात्री आता आम्ही जातो तेव्हा आम्ही इथे आमच्याच क्लबची मुलगी आहे प्रमिला, तिला आम्ही हे दिलंय नाश्ता बनवायचं कॉन्ट्रॅक्ट, तर ती नाश्ता बनवून आणते. मग जाताना असं पोट भरेपर्यंत नाही, पण घरी पोचेपर्यंत ते थोडंसं काहीतरी न्याहारी, कधीतरी उपमा, कधीतरी शिरा, कधीतरी आता साबुदाणा वडे. आता वेनसडेला आम्ही मस्त गटारीची पार्टी पण करणार आहे. आम्ही सगळं करतो आणि माझ्या एकटीचं हे काम नाही, त्याच्याबरोबर माझा नवरा म्हणजे तो कोचच आहे इकडचा, त्याचं आहे, माझी मुलगी आहे ती असते, आणि माझा मामा आहे. हे माझं कुटुंब आहे. मी करते म्हणजे यांची जबाबदारी आहे, हे आमचं कामच आहे. परंतु हे आहेत ना, हे या टीमचे पार्ट नाही आहेत, ही टीमच यांची आहे. हे माझ्यावरती उपकार करत नाहीये. ही टीम जशी गीताताईची 100%, या प्रत्येक मुलीची 100%, प्रत्येकीचा 100%च अधिकार आहे. याच्यामध्ये मी फक्त नेतृत्व करते म्हणून मी पुढे आहे. पण मी पुढे आहे या माझ्या मागे नसतील ना तर मी शून्य आहे, कारण हीच माझी खरी ताकद आहे. मला मुलगीच दहीहंडीच्या दिवशी म्हणजे गोकुळ अष्टमीच्या दिवशी झाली आहे. हेच मैदान होतं आणि त्यावेळेस आमचे 6 तर लागत नव्हते. मला 9 महिने कंप्लीट झाले होते आणि 9 महिने कंप्लीट होऊन चौथा दिवस होता.
मी रोज पोटावरती हात ठेवून सांगायची, होल्ड होल्ड, माझे 6 थर लागले बाबू. मी असं एकट्यातच बोलायची तिच्याशी, ती पोटात मी बाहेर, आणि बोलायची आता मी जर हॉस्पिटलला गेल्यावर कसे लागणार. आणि मी ना आपल्यातच बोलायची, अरे हॉस्पिटलला गेल्यावरती मला कोण भेटणारच नाही यार, दहीहंडी झाल्यावरती डिलिव्हरी होऊ दे.
हां.
आणि मग मी माहीत नाही पण मी बोली 6 थर लागल्यावरती तरी होते. इथे प्रचंड पाणी होती, चिखल होती, माझ्या मुली मला अशा अशा पकडून अशा अशा नाही ताई ताई, आणि लागतच नव्हते. आणि मग मला रडायला आलं, मला रडायला लागलं. आणि मी ज्या दिवशी रडते माझ्या मुली माझ्याच आई म्हणतात. त्यामुळे मला हे सांगायला खूप म्हणजे आपण वयाने मोठं असलो तरी कधी कधी या मुली आहेत ना, आपण जेव्हा इमोशनल होतो तेव्हा त्या असं बोलतात, अरे ताई डोंट वरी ग, आम्ही आहोत ना, टेन्शन नाही, चला रे चला ना तुमच्यामध्ये.
बरोबर.
मग आपापसात भांडतात आणि बोलतात तुझ्यामुळे झालं तुझ्यामुळे, आणि मग सगळी जिद्दीने उभे राहतात. आणि ती जिद्द मी त्या दिवशी बघितली जेव्हा मला खूप त्रास होत होता. आणि एक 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 चौथा थर, पाचवा थर, सहावा थर चढला, तिने सलामी दिली आणि मला पेनिंग स्टार्ट झालं. म्हणजे ही कनेक्टिव्हिटी त्याच दिवशी कळलं की माझं आणि govinda आणि दहीहंडीचं काय नातं. मी तिथे जाऊन बसली, खूप पेनिंग झालं आणि हॉस्पिटलला ॲडमिट होऊन दुसऱ्या दिवशी मला सकाळीच अष्टमीला सकाळी मुलगी झाली. तिचं नाव पण मी अष्टमी ठेवलं आहे आणि प्राऊड फिलिंग आहे की अष्टमी पण दहीहंडीसाठी 100% देते ना. त्या दिवशी ह्या लोकांचं सगळ्यांचं सोनं, माझी खूप इच्छा आहे की दहीहंडीचा खेळाडू कुठल्या तरी गव्हर्नमेंटला लागला पाहिजे. सुद्धा ना थर नाही लागले ना तर मी कोच म्हणून मला वाटणं गरजेचं आहे की थर लागले पाहिजे, परंतु ना यांना पण वाटतं की या मुली आता ही शिवडीवरनं सायनवरनं येते, एक कुर्ल्यावरनं येते, एक तर ती ऐरोलीवरनं येते, अजून ती बोरिवलीवरनं येते, अशा लांबून लांबून येतात.
हां.
पण 1 वाजता घरी जातील, विरारवरनं येते, पण त्यांचं असं मन हे आहे, परत सकाळी उठून कामाला जातात, शाळेत जातात, 6-6:30ची शाळा. म्हणजे माझं तर मत आहे बाबा, आमचे पार्ले स्पोर्ट्स क्लब कुठल्याही हव्यासापोटी पैशासाठी नाही, पण आम्हाला आमचा मानधन मिळालंच पाहिजे, रिस्पेक्टेड मिळेल. मुलांना देतात ना लाखोची बक्षिसं, तर आम्हाला पण दिली पाहिजे.
नाही बरोबर.
अरे मुलांपेक्षा तर आमची मेहनत जास्त आहे भाई, कारण मुलांना तर घरी ताट मिळतं, आम्हाला तर घरी जाऊन भांडी पण घासायची, आम्हाला तर जेवण पण बनवायचंय, आम्हाला तर कपडे पण करायचे आणि आम्हाला तर बाबा दहीहंडीला यायचं असेल तर बॅगेत घालून ते तुमच्यासारखी सगळ्यांसारखी ताटं तर समोर नाही मिळत, आम्हाला सगळं करायचं.
नाही बरोबर.
या आम्हाला महिलेला स्वतःला अस्तित्व निर्माण करताना आमच्या ज्या परंपरागत जबाबदाऱ्या आहेत त्या सगळ्या करूनच करायच्या आहे, तरच आम्हाला एक्सेप्ट. आम्ही त्या सोडून केलं ना तर आम्हाला कोण एक्सेप्ट नाही हा समाज. त्यामुळे महिला आणि पुरुषांमध्ये प्रॅक्टिस असू दे, थर असू दे, गेम असू दे, खूप आहे. आम्हाला खूप त्रासाला सामोरे जाऊन करावं लागतं. फिजिकल हेल्थ इश्यूज असतात.
बरोबर.
एक बाई असते, तिला मासिक पाळी येते, त्याच्यात पण आम्हाला 5 दिवस सुट्टी देता नाही येत. आणि का लाजायचं या गोष्टींवर बोलताना? आम्ही एक स्त्री आहोत, आम्ही एक रणरागिणी म्हणतात सगळीजण, पण त्या रणरागिणीला ती रणरागिणी व्हायला, झाशीची राणी व्हायला, त्या सगळ्या देवींचं रूप घ्यायला सगळ्या गोष्टीतून जावं लागतंय. आणि त्या गोष्टीतून जाता जाता या छोट्या छोट्या मुली, त्यांना पण माहिती आहे की प्रॅक्टिसशिवाय काही नाही आहे, आम्हाला हे सगळं करायचंच आहे. पण मला सगळ्या मुलींना सांगायचं आहे की प्रत्येक गोष्ट आहे ना हिमतीने करा, प्रत्येक गोष्टीसाठी ना कुठल्याच गोष्टीत एक्सक्यूज नको, स्ट्रगल इतकं करा ना की त्याच्यातून सक्सेस मिळालं पाहिजे. कारण कसं असतो, घोडा असतो ना, त्याच्या नाकातून रक्त येतं, त्याच्या पायामध्ये लोखंड लावलेलं असतो. ज्या घोड्याच्या नाकातून रक्त येतं ना तोच घोडा शर्यत जिंकतो, कारण त्रास सहन करतो, ताणतो त्याच्या नसा, त्याला माहिती आहे की मला आज या सगळ्या मुली आहेत ना या दहीहंडीच्या दिवशी सक्सेस असणार आहे, कारण त्यांनी मनात जिद्द केली आहे की यावर्षी आम्हाला, आणि आपण ठरवतो ना त्या दुनियातली कुठलीच ताकद आपल्याला हरवू शकत नाही. आपल्याला जिंकवू पण आपणच शकतो आणि आपल्याला हरवू पण आपणच. म्हणून यावर्षी आम्ही जिंकायचंच फक्त ठरवलेलं आहे आणि पार्ले स्पोर्ट्स क्लब यशस्वी होतो.
नक्कीच तुमचा यश होणार. आणि मला तुमच्यामध्ये सर्वांमध्ये आहे ना, मला कोण जिजामाता, झाशी राणी, नंतर अहिल्याबाई होळकर यांचं दृश्य दिसतंय, सगळे बाजूला उभे आहेत असं वाटतंय मला, कारण सगळं रणरागिणीच आहे त्या तुम्ही सर्व. तुम्हाला खरंच सॅल्यूट आहे ताईंचं. तर सगळा ताईंचा सगळा कारभार सांभाळत असते अष्टमी.
मी दुसऱ्या थरावर असते 5मध्ये आणि माझं स्पोर्ट्स माइंडेड आहे पर्स्पेक्टिव्ह, म्हणून मी लहानपणापासून दहीहंडीमध्ये येते. आणि आमचं फॅमिली म्हणजे आईचंच टीम आहे, अख्खी फॅमिली आधी सहभागी झाली तर बाकीच्या मुली येणार. आणि खूप छान वाटतं हे दिवस जेव्हा प्रॅक्टिस असते तेव्हा. माझा जन्मसुद्धा दहीहंडीला झाला, म्हणून माझं म्हणजे देवानेच असं मला दहीहंडीसाठी असं बनवलं असं झालं.
माझं नाव विद्या विजय एकल आणि मी राहायला नवीन मुंबईमध्ये आहे, नेरूळला राहायला आहे. माझा हा रोजचा अपडाऊन आहे. संध्याकाळी 7 वाजता निघते ते रात्री मला 1 वाजता पोहोचेपर्यंत. त्याच्यानंतर जॉब, परत त्याच्यानंतर घरची फॅमिली पूर्ण सांभाळून, त्याच्यानंतर मग हे पण पूर्ण आमची फॅमिलीच आहे. हे इथे येऊन आम्हाला खूप आनंद वाटतो, मजा वाटते. दादा ताई आम्हाला शिकवतात. यंदा आमची सात थर आहे, आमची सलामी.
खूप म्हणजे थरात असं वरती जायची माझी पण इच्छा आहे. उलटा मला लहानपणीपासून, म्हणजे माझा इथे पहिलं वर्ष आहे, मी ह्याच्या आधी पण होती हंडीमध्ये, तर मी लहानपणीपासून माझ्या फॅमिली म्हणजे माझ्या पप्पांसोबत माझे भाऊ सगळे हंडी खेळतात. मी लहानपणीपासून त्यांच्या सगळ्यांसोबत हंडी बघायला जाते आणि यावर्षी म्हणजे एक ना एक दिवस तरी मी आत्ता खाली आपण वरती नक्की चढीन आणि नक्की हे करीन, तर अशी माझी खूप इच्छा
येस,
नक्कीच नक्की.
आहे.
तुम्ही जाणार आहात आता स्पेन?
स्पेनला जाऊन आले आहेत तुम्ही, स्पेनचा अनुभव काय तुमचा?
खूप छान आम्हाला मुलांमध्ये थर लावायला भेटलं, काहीतरी नवीन शिकायला भेटलं. आपण इथे थर लावतो ते त्यांची पद्धत खूप वेगळी आहे. ते डायरेक्ट चढतात. आपण शिडी लावतो, ती लोक शिडी नाही लावत, ती लोक डायरेक्ट त्या थरामध्येच चढत राहतात कंटिन्यू तिथेच. आणि तिथे वयाचं काहीच मर्यादा नाही. 80 वर्षाची माणसं, 5 वर्षाची लहान लहान मुलं, ते सर्वजण चढतात. आपल्यासारखं नाही की नाही वय झालंय आता पाय दुखतायत हे दुखतायत, तिकडे असं काहीच नाहीये.
मेन बोलायचं तर मातीतला गोविंदा साता समुद्रात पार जाऊन पोचला याचा आम्हाला खूप प्राऊड फील होतं. कारण गोविंदा पहिला आपण मातीत खेळायचो, एवढं जसं ताई म्हणाली की पहिला एवढा क्रेज नव्हता, पण आता जशा काय स्पर्धा घेतोय आपण आणि जसं काय pro govinda वगैरे सगळं अरेंज करतोय, त्या त्या माध्यमातून आम्हाला दरवर्षी म्हणजे वेगवेगळ्या खेळाडूंना, गोविंदांना स्पेनला जायची जी संधी मिळाली आहे ना, त्याचा आम्हाला खूप प्राऊड फील होतं. कारण ह्याने दहीहंडीचा दर्जा एक वेगळा झालाय आणि जे नवीन गोविंदा असतील, जे शाळेतले असतील, कॉलेजमधले असतील, त्यांना एक वेगळी प्रेरणा मिळते का त्यांच्या आई वडील सुद्धा हे म्हणजे बोलताना न घाबरता पाठवतील की झिरो इंजरीमध्ये माझी मुलगी ह्या पथकात जाते, मग ती झिरो इंजरीमध्ये घरी परत तशीच येणार.
शाळेतला.
माझं नाव नुपूर नरेश मोरे. मी एअरपोर्ट हायस्कूलमध्ये आहे. मी दहीहंडीची सुरुवात गेल्या वर्षीपासून केली आणि आधी आम्ही तयार नव्हतो, म्हणजे माझे आई वडील आम्हाला पाठवायचे नाही दहीहंडीला, की म्हणजे माझ्या पायाचा प्रॉब्लेम होता, हड्डीचा, जॉईंट्सचा. मग ते बोलायचे हंडीमध्ये जाशील मग खाली पडशील मग लागेल. पण ताईचा टचवूड होता की एकही मुलगी आतापर्यंत खाली जमिनीला लागलेली नाही, म्हणजे वरच्या टॉपरला खालची माती अजूनपर्यंत दिसलेलीच नाहीये. आणि ताईच्या विश्वासामुळे माझ्या वडिलांनी मला आज हंडीला पाठवले आणि आज मी तिसऱ्या थरापर्यंत चढते, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
श्याम डुकळे.
हा, ठीक आहे, समोर.
मी लहानपणापासून जाते दहीहंडीला, पण मागच्या वर्षीपासून मी हा पथक जॉईन केलाय, ते पण ताईमुळे. आणि इथे असं आहे की म्हणजे वाटलंच नाही की लगेच मी नवीन पथकात आली आहे, कारण लास्ट इयरपासूनच ताई दादा सगळे म्हणजे एक कुटुंबाप्रमाणे आम्ही राहतोय. आणि मागच्याच वर्षीपासून माझ्या वडिलांची तब्येत पण जास्त झाली, तरी मला यायला नव्हतं जमत. तर काही गोष्टी ताईमुळे पण माझ्या वडिलांचा उपचारामध्ये मदत मिळाली. तर त्यामुळे कसं ताई होती म्हणून काय वाटत नाही. आता कसं आता मला साथ लावायचे आहेत, त्यामुळे मग माझे आई वडील पण बोललेत की तू जा म्हणून, असं नाही की तू जाऊ नको, की आणि मी सिंगल आहे, मला बहीण भाऊ नाही की घरात एक जण आहे असं.
वैष्णवी जाव्या. मी लास्ट इयर पासून येते हा पथकात आणि मला खूप चांगलं वाटलं. लास्ट इयर माझा पहिला वर्ष होता आणि हा माझा दुसरा वर्ष आहे. गेल्या वर्षी मी 3 मध्ये ताईनी मला टाकलेला विश्वासानी आणि यावर्षी पण मी 3 मध्ये आहे.
माझं नाव मानसी विलास सपकाल. मी जॉबवरून लेट येते, पण असं स्ट्रेस असतो जॉबवरून येऊन पण, आणि इकडे आलं असं एकदम फ्री माइंडेड असते, फ्री होतं आणि इकडे सगळे फॅमिली सारखे आहेत. ताई खूप सपोर्ट करते आम्हाला. बस.
माझं नाव सिमरन संदेश मोहिते आणि माझा हा पहिला वर्ष आहे. आणि माझे पप्पा मम्मी पाठवत नव्हते, तरी पण मी सांगून आली आहे की म्हणजे काय होणार नाही मला आणि मी आता तिरीमध्ये चढते.
क्या बात आहे.
माझं नाव पूर्वा संजय पाटोळे. मी गेल्या वर्षीपासून हंडीत आली आणि असं वाटलंच नाही की नवीन ताई, आम्ही कबड्डी खेळायचो, ताई बोलली तू हंडीला येणार का? मी म्हटलं ठीक आहे येईन. आणि गेल्या वर्षीपासून मेन शिडीमध्ये मी चढायला लागली आणि ह्या वर्षी त्याच प्लेसला आहे. Thank you.
क्या बात.
बोल ग पूजा.
नमस्ते, माझं नाव आशू हसुरे. मी धारावीवरून येते. माझं हे ह्या स्पोर्ट्स क्लबमध्ये फर्स्ट वर्ष आहे. ह्याच्या पहिला मी माहीममधून जात होते, पण इथे येऊन जे बघते ना युनिटी, एक फॅमिली, जसं फॅमिलीसारखं एकमेकांशी राहतात, वागतो आम्ही एकत्र सर्वजण एकमेकांना सांभाळून घेतो. आणि ताई पण खूप सपोर्ट करते. ताई पण सगळ्या मुलींना एकदम फॅमिलीसारखंच वागवते. त्याच्यामुळे मला इथे एवढं म्हणजे एकदम छान वाटतंय की ह्या वर्षी म्हणजे मी परत जॉईन करून मला खूप आनंद होते की ह्या स्पोर्ट्स क्लबला मी जॉईन केलंय.
तुम्ही हे बघा, ह्या दोघे जुळे आहेत आणि दोन्ही टॉपर आहेत ना? ह्या दोन्ही टॉपर आहेत, ह्या दोघेही जातात. तुझं नाव काय आणि तुझं? स्वरा. चला,
ती पोरगी आहे ती. असं नाही आहे काय वरती डायरेक्टली पण. ए सँडविच कोण खाणार?
हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छी आहेत, सगळ्यांनी प्रत्येकाने आपापल्या घरातून आणल्या आहेत. आणि हे बघा, हे बघा,
विनोद वाव, बोंबील फ्राय गटारी आम्ही सगळ्या
आज गटारी साजरी करतायत.
खेकडा बघू शकता.
वा,
हे बघू शकता चिकन, हे चिकन पण बघू शकता. वा, आणि हे
बघा सगळं आहे, भाकरी आहे, खेकडा आहे, चिकन.
चपाती, बंडाने चपाती लपवली. विनोद आहे घे. सो बोंबील फ्राय पण आहे. ए ये ना,
<laughs>
बंडा घेऊन आलाय. हे पूजा घे. चला हे या ना, हे खा थोडं थोडं.
govinda आला रे आला. पाहिलं ना, आता 11:30 वाजले आहेत. आता 11:30 वाजता त्यांचा सराव संपलेला आहे. म्हणजे 9-10 वाजता येतात, सरावाला येतात ते. पाऊस असून दे, काही असून दे, पण आपला सराव थांबणार नाही आणि आता थांबायचं नाही हे पकडून येतात ते. आणि सरावाला येतात, कोण लांबून येतात, नेरूळ, सायन, धारावी असे लांबून येणाऱ्या या महिला आहेत. आपलं घरदार सगळं सांभाळून येतात. रणरागिणी आहेत या खरा तर. आणि असा हा रणरागिणीचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात ना, सरावाचा हा त्यांचा हा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये govinda आला रे आला आणि यांना प्रोत्साहन नक्की द्या आणि हा व्हिडिओ शेअर करा.
govinda आला रे आला.